श्रावणी नमस्कार.
नमस्कार.
लहानपणी तू कोणत्या कोणत्या सेवा करायचीस?
लहानपणी म्हणजे दैनिक वितरण करणं किंवा मग उत्पादन, मग ती म्हणजे कोणाला हवे असतील तर मग ते देणं, मग ते लिहून आणणं की किती किती काय काय दिलं, मग त्यांनी दिलेले पैसे आणणं आणि ते आईला देणं.
हां. हं. हं.
म्हणजे आपल्या स्वागत कक्षात करतात ना की पैसे दिले की चिठ्ठी लिहितात ह्या साधकाचे पैसे, मग ते मी आधी घरी असताना करायचे की मग माझ्या वहीचं पान कापायचे आणि त्याच्यावर मग त्या काकूंचं नाव लिहायचे की बुगड काकूंचे एवढे पैसे, मग असं करून त्याला छोटंसं रबर बांधायचं आणि ते ठेवून द्यायचं.
हं. अच्छा. हां. हं.
अशा सेवा करायचे. सेवा करताना पण असं खूप मला आनंद जाणवायचा.
हां.
किंवा मग सायकलवरून जाऊन आले ना, इतर वेळी सायकल शिकवणीला वगैरे गेले की मला असं पाय थकून जायचे. म्हणजे मग सेवेला मी म्हणजे खूप ठिकाणी जायला लागायचं ना, तेव्हा मग सायकलवर गेलं तरीसुद्धा पाय दुखायचे नाही कधी, असा भाग जाणवायचा.
हां.
आणि मग सेवा करायला जास्तीत जास्त आवडायची की मला हे आवडतं.
हां.
हां, मग आईला म्हणायचं, आई मला तू देशील ना गं, मी आता चाललीच आहे ना शिकवणीला, तिकडे तिकडे मला देता येईल, मला तू दे तेवढे दैनिक, असं मी म्हणायचे आणि मग घेऊन जायचे.
हां.
म्हणजे विचारायचे परमपूज्यांना की परमपूज्य तुमचा प्रसार कसा करू, मला तर येत नाही आईसारखं बोलता सगळीकडे जाऊन, पण मी काय केवढं करू शकते तेवढं मी करते, असं मी त्यांच्याशी बोलत बोलत करायचे.
हां. हं. हं, हं. हां. आता तुला तीव्रतेने आपण साधनाच करावी असं कधीपासून वाटायला लागलं?
म्हणजे मी 11 वर्षाची होते तेव्हा मग आश्रमात येणार असं आमचं ठरलं होतं. तेव्हा मग आश्रमात यायच्या आधी गाडीत जेव्हा प्रवास करत होते तेव्हा मनात असे तीव्रतेने विचार येत होते की आश्रम म्हणजे काय असतं, आपण पहिल्यांदाच आश्रमात जातो आहे, आपल्याला काही माहीत नाही आहे, मग आईबाबांशिवाय आपण राहू शकतो का, असे मनात खूप विचार येत होते. पण जेव्हा आश्रमात आले ना तेव्हा मग आश्रम हेच माझं खरं घर आहे ह्याची जाणीव झाली. आणि मग आश्रमात प्रत्येक साधकाकडे जेव्हा बघायचे ना तेव्हा ते नवीन असं उत्साह वाटायचा त्यांच्या चेहऱ्यावर, सतत आनंदी आहेत असं वाटायचं.
असं खूप वाटत होतं. आणि मग म्हणजे असं मनात असं सुचत गेलं मला की आपण आता बाहेरचं शिक्षण घेत आहोत ना, आपण आता शिक्षण घेणार, खूप शिकणार, इंजिनियर होणार, डॉक्टर होणार, पण मग आपण वयस्कर झाल्यावर मग आपण म्हणजे आपला देहत्याग झाल्यावर मग आपण ते आपल्याला आपला मेंदू पण जळून जाणार, आपल्याला हे करणार. तर मग मेंदू जळाल्यावर मग पुढच्या जन्मात आपल्याला परत दुसरा मेंदू धारण करायला लागणार आणि मग परत नवीनपासून 1 2 3 4 असं परत करायला लागणार. पण आत्तापासूनच आपण जर साधना केली, आपली आध्यात्मिक उन्नती ह्याच जन्मात करून घेतली तर मग देव आपल्यासोबत राहणार आहे आणि आपल्याला पुढच्या जन्मात ते परत उपयोगी होणार आहे. आणि किती आपल्याला अवघडीने म्हणजे मनुष्यजन्म मिळाला आहे ना, मग ह्याच जन्मात आपल्याला ईश्वरप्राप्ती करायचीच आहे असं मनात निश्चय होत होता. मग 15 दिवस झाले. त्या दिवसात म्हणजे मला शिकायला मिळालं की धान्य विभागात सेवा करताना आम्ही सर्व बालसाधिका मिळून नामजप करत सेवा करायचो, भजनं म्हणायचो बाबांची. किंवा मग असं भाव असायचं की तो प्रत्येक कण जो आहे ना, म्हणजे धान्यातला, तर प्रत्येक कणामध्ये श्रीकृष्ण आहे असं वाटायचं आणि मी त्याला सतत बघत बघत सगळ्या सेवा करत आहे असं वाटायचं. मग बालसाधकांची नंदन वगैरे आहे त्यांची सेवा मिळायची. मग मिळाल्यावर आपण एका छोट्या बाळकृष्णाला सांभाळत आहोत असं, म्हणजे असं 2 दिवस असं काही भाव नव्हता ठेवला, पण तिसऱ्या दिवसापासून असं वाटायला लागलं. मग हळूहळू नंदन बाळकृष्ण आहे, मग त्याला बाळकृष्णासारखं खेळवणं असं झालं. आणि मग 15 दिवस झाले, आमचं जाण्याचं नियोजन झालं. मग रात्रीपासूनच मला खूप असं रडायला येत होतं की नाही जायचं आहे मला असं. आम्ही व्यवस्थापनाला विचारून घेतलं, पण काही अडचणांमुळे आम्ही आश्रमात पण राहू शकत नव्हतो. पूज्य बिंदाताई आहेत ना, तर मग त्या मला भेटायला आल्या. आम्हाला सगळ्यांना मग त्यांनी विचारलं की तुम्ही काय रडत आहात. आम्ही सांगितलं की ताई आम्हाला राहण्याची इच्छा आहे, पण आमचं काही अडचणांमुळे नियोजन नाही होते. मग ताई म्हणाल्या कसं काही नियोजन नाही होते, मी तुमचं नियोजन करते, तुम्ही थांबा. मग आईबाबांना विचारलं फोन करून की मी थांबू का. मग आमच्या आईबाबांनी पण एका क्षणात म्हणजे उत्तर दिलं की हो थांबू शकते. तिकीट पण लगेच कॅन्सल केलं आमचं. म्हणजे बॅग अक्षरशः पूर्ण गाडीत ठेवल्या होत्या आणि आम्ही फक्त, आणि मी आश्रमाच्या बाहेर जायलाच तयार नव्हते. मी स्वागत कक्षात बसूनच रडत होते आणि सगळे माझ्या मैत्रिणी वगैरे खाली आल्या होत्या, त्याही माझ्यासाठी प्रार्थना करत होत्या,
श्रावणी जायला नको म्हणून.
ते थांबायलाच पाहिजे असं म्हणून. आणि मग झाल्यानंतर परमपूज्यांची भेट होती आणि भेटत आल्यावर जेव्हा परमपूज्य डोळ्यासमोर आले ना, तेव्हा अचानकच असा भाव जागृत झाला आणि त्यांच्याकडे बघून असं म्हणजे स्वतःला असं आवरतच येत नव्हतं, इतकं रडायला येत होतं. मग माझा जेव्हा परमपूज्य आल्यापासूनच खूप रडायला येत होतं. मग परमपूज्य म्हणाले की पंढरपूरच्या साधकांमध्ये एवढा भाव कसं काय आहे, त्यांचं विठ्ठल त्यांना जास्त भाव देतो का? मग मी म्हणाले परमपूज्य तुम्हीच आमचे विठ्ठल आहात, तुम्हीच आम्हाला भाव देता. मग परमपूज्य म्हणाले आता मी काय बोलणार, हरवलंच हिनी मला.
असं.
हां.
मग तेव्हा खूप असा आनंद झाला आणि देव कशा कशा म्हणजे मला त्याने थांबवून घेतलं आणि त्याची भेट मला करून दिली, त्याच्याबद्दल खूप कृतज्ञता वाटायला लागली. आणि देव आपली क्षणोक्षणी काळजी घेत आहे किंवा मग त्याच्याशिवाय आपल्याला आता कुणी नाही आहे असं वाटून मग खूप भाव जागृत झाला.
खूपच छान. तुझ्या तळमळीमुळे देवाने बघ प्रत्यक्ष भेट पण दिली. मग तेव्हापासून खऱ्या अर्थाने मग साधना पूर्ण वेळ सुरू झाली तुझी.
भेटीतसुद्धा मी परमपूज्यांना जेव्हा विचारलं ना, परमपूज्य मी पूर्ण वेळ हो का, तेव्हा ते मला म्हणाले की तू बॅग का नाही घेऊन आलीस आधीच.
हां.
मला ते म्हणाले की तुझा एवढा वेळ गेला ना तेवढा, तू मला एक फोन करायचा होता तिकडून, मी तुला फोनवरच सांगितलं असतं, आता तुझा परत घरी जाण्यात वेळ जाणार ना असं.
श्रावणी इकडे थांबणार म्हणून.
आणि आश्रमात मी आले ना तेव्हापासून ना मला असं आध्यात्मिक स्तर चांगला असलेल्या साधकांच्या खोलीत राहायची संधी मिळाली. मग त्यांच्याकडून जास्तीत जास्त शिकायला कसं मिळत होतं की ते आवाज नाहीत करत कोणी झोपलं असेल तर मग त्या प्रत्येक वेळी देवाला आठवत आठवत सगळं करतात. मग असं वाटलं की देवाने मला त्यांच्याकडून शिकण्याची एक संधी दिली आहे, तर आपण काहीच नको सोडायला.
आणि मग आता प्रत्यक्ष पूर्ण वेळ होऊन जेव्हा आश्रमात तुझी सेवा सुरू झाली तर तेव्हा मग कुठल्या विभागात सेवा सुरू झाली?
सेवा सुरू झाली तेव्हा मग जतन विभागात सेवा करायला लागले. मग सेवा करताना जास्तीत जास्त असा आनंद मिळत होता की पण आता मला साधकांनी पण सुचवलं होतं की तू कशी सेवा करू, म्हणजे अशी सेवा करू शकते. मग तेव्हापासून बॉक्स आहे ना, तर मग तो बॉक्स म्हणजे श्रीकृष्णाचे चरण आहेत, त्यांमधल्या वस्तू म्हणजे श्रीकृष्णाचे चरण आहेत, ते मी घेत आहे. त्याला लेबल लावणं म्हणजे मी त्याचे चरण धुवत आहे, त्याच्यावर काहीतरी लिहिणं म्हणजे मी श्रीकृष्णाला त्याच्या पायाला अष्टगंध मग कुंकू लावत आहे. आणि मग मी परत श्रीकृष्णाचे चरण आहेत तर मग परत वस्तू खोक्यात ठेवताना त्याचे चरण मी परत ठेवलेले आहेत. अशी मी पाद्यपूजा करायची सेवा करता करता. किंवा मग सेवा करता करता परमपूज्यांच्या वस्तू अशा हाताळायला मिळायच्या ना, तेव्हा मग असं खूप आनंद व्हायचा आणि मग असं त्यांनाच भेटून आलं असं वाटायचं तीव्रतेने. मग सेवा करता करता साधक कसं की म्हणजे आता मला असं वाटायचं की माझ्या वयाच्या साधिका आहेत तर मी जतन विभागात आहे, मग काही साधिका आहेत तर ते ध्वनिचित्रीकरण विभागात सेवा करतात, काही साधिका आहेत तर मग त्या आणि व्यवस्थापनामध्ये सेवा करतात, काही ग्रंथ विभागामध्ये सेवा करतात आणि मीच एकटी आहे तर ते जतन विभागात सेवा करते. अशी तुलना व्हायची आणि मग असं वाईट वाटायचं. एक दिवशी मला असं खूप वाईट वाटत होतं आणि मी चालले होते आणि अचानकच पूज्य संदीप दादा खोलीतून बाहेर आले आणि मला त्यांनी असं हाक मारली. मी त्यांच्याजवळ गेले, मग ते मला म्हणाले की तू बरी आहेस ना, कशी आहेस? म्हटलं छान आहे. मग मला ते म्हणाले की मनाने बरी आहेस ना? मी म्हणलं नाही, मला खूप तुलनेचे विचार येत आहेत. मग त्यांनी मला सांगितलं की तू कशाला ना सेवांमध्ये तुलना करते, तू जन्माच्या आधीच देवाने तुझी सेवा लिहून ठेवलेली आहे आणि तुझी कशातून प्रगती ती देवाला माहिती आहे ना. आणि तुला बघ, देव ईश्वर इच्छेनुसारच सगळ्या सेवा देत आहे, स्वइच्छा कुठेच तुझी मध्ये नाही आणत आहे, तर किती छान आहे ना. मग तेव्हापासून मग आपल्या स्वतःच्या सेवेचं महत्त्व मनावर बिंबवत गेले की देव आपल्याकडून कशी समष्टी करून घेत आहे. जर त्यांचं आता आपलं अध्यात्म विश्वविद्यालय बनलं की सगळ्या वस्तू तिकडे लागणार, मग त्याचं आपण पॅकिंग करत आहोत, तर देव हळूहळू व्यष्टीसोबत समष्टी पण करून घेत आहे. आणि शूद्रवर्णाची सेवा आहे, मग त्या सेवेतूनच अहम लवकर कमी होऊन आपण देवाच्या चरणी लवकर जाणार आहोत ह्याची जाणीव झाली. आणि मग सेवा ती मनापासून करण्याचा प्रयत्न करायला लागले. म्हणजे माझ्या सेवेत तुलना व्हायची ना, तेव्हा मी असा मनाला दृष्टिकोन द्यायचे. अध्यात्म विश्वविद्यालयात परमपूज्यांच्या सगळ्या अशा छानपैकी सगळ्या काचेमध्ये सगळ्या वस्तू ठेवलेल्या असणार, स्वच्छ स्वच्छ, खाली त्याच्या मऊ मऊ गादी. आणि मी रोज प्रदर्शन लावायला जाते ना खालचं, तर आता ते पण प्रदर्शन लावायची सेवा परमपूज्यांनी मला दिलेली आहे. तर मला फक्त आता कसं की झटकायला लागतं, पुसायला लागतं, आता तिकडे असं काहीच नसणार, फक्त बटन सुरू करायचे लाईटचे. त्यामुळं आणि काय असं मी माझ्या मनाने ठरवलं. तर मग मी गेलेली आहे, लाईट सुरू केलेली आहेत. आणि आता जशी उभारते ना की हात लावू नका किंवा माहिती सांगते, तसं आत्ता आहे. मग सगळे लोक आलेले आहेत बघायला, साधक आलेले, साधक बघतायत अध्यात्म विश्वविद्यालय. मग तेव्हा ते बघताना हां हां हे परमपूज्यांच्या गोष्टी आहेत ना, किती छान आहेत ना. मग मी माझ्या मनात असा विचार येणार तेव्हा की अरे चा, मी त्याला हात लावला होता किंवा मी त्याचं पॅकिंग केलं होतं. मग तेव्हा म्हणजे त्या परमपूज्यांची एक आठवण राहील मनात की म्हणजे परमपूज्यांचा मग आहे तर मी त्याला रोज पुसायचे, परमपूज्यांचे जे चप्पल आहेत मग ती मी रोज स्वच्छ करायचे आणि ती मला रोज छातीला लावून म्हणजे कुशीत घ्यायचे त्या चपलीला. तर ते प्रसंग मला तिकडे आठवतील असं म्हणून मग मी माझ्या सेवेचं कसं वैशिष्ट्य आहे ते स्वतःच्या मनाला असं बिंबवण्याचा प्रयत्न करत होते. आश्रमात आल्यावर म्हणजे भावाचे प्रयत्न पण असे सुचत गेले. म्हणजे माझं असं असायचं की मी असं रामनाथ आश्रमातले कोणी आहे असं नाही, मी आणि कृष्ण आहोत ना, आम्ही दोघं आहोत. आणि कृष्ण आणि आम्ही दोघं म्हणजे कृष्ण माझा सखा आहे आणि आम्ही दोघं म्हणजे स्वर्गलोकात बसलेलो असतो. मग कृष्ण मला म्हणतो आता आपण जाऊया का, तुला मी ब्रह्मांडाचं दर्शन करून आणतो. तर मी म्हणतो की नाही, मला झालं आहे ना दर्शन. तर म्हणतो कसं काय? म्हटलं तुला बघूनच ब्रह्मांडाचं दर्शन झालं. आणि ते म्हणाले बघ तू किती म्हणजे छान बोलायला शिकली आहेस, तुझं किती उच्च कोटीचा भाव आहे. मग मी त्याला कृतज्ञता व्यक्त करते आणि तो खट्याळपणे माझ्याकडे बघून हसतो.
मग परत आम्ही दोघं रथात बसतो. तो म्हणतो चल तुला ब्रह्मांडाचं दर्शन करून आणतो. मग तो सगळं ब्रह्मांडातले मला सगळे सूर्य आहे, चंद्र आहे, मग त्यांचं सगळ्यांचं दर्शन करून देतो, तारे आहेत. मग आम्ही ना पृथ्वीवर येतो, पृथ्वीवर रामनाथी आश्रमात इकडे येतो. मग कृष्ण मला दाखवतो की हेच मथुरा आहे आणि हेच गोकुळ आहे. मग कृष्ण, मग मला असं तिकडे आल्याला खूप असा आनंद होतो की मला कृष्ण जिथे खेळला, जिथे मोठं झाला, तिथे म्हणजे तिथे येण्याची संधी मिळाली आहे. मग मी तिथली जी म्हणजे तिथली माती आहे तर मी ती डोक्याला लावते आणि आश्रमात प्रवेश करते. मग आल्यावर पाय धुवून तीर्थ शिंपडून घेते. मग कृष्ण मला म्हणतो की तू हो पुढे, मी येतो असं म्हणून. मी हळूहळू आश्रमात जायला लागते. मला कोणी ओळखीचं नसतं तिकडे. मग मला कृष्णाची जाणीव होते की कृष्ण नाही आहे माझ्यासोबत. मग मी लगेच प्रार्थना करायला लागते की देवा तू ये आता, मला तुझा विरह नाही सहन होते. मग तरीसुद्धा कृष्ण येत नाही. मग माझ्या मनात विचारतो का हा खट्याळ कृष्ण माझी खोडी काढतोय, साधकाच्या रूपामध्ये तो येतोय, त्याला आता ब्रह्मांडाचं दर्शन करून झालं तर त्याच्या विविध रूपांचं दर्शन करवायचं आहे मला. तो येत म्हणजे तो आता प्रत्येक साधकाच्या मधूनच येत आहे. मग साधक माझ्याशी बोलतात ना तेव्हा कृष्णच बोलत आहे, त्याचं रूपच आजूबाजूने माझ्या फिरत आहेत. फक्त त्याला असं वाटतं की मी त्याला ओळखलेलं नाही आहे, पण मी त्याचा सखा आहे ना, तर मला सगळं माहिती आहे की माझा कृष्ण काय काय खटाळपणा करू शकतो असं. मग प्रत्येक साधकामध्ये कृष्ण बघायला सुरुवात केली की कृष्ण आपला म्हणजे कृष्णच आहे. चुका सांगताना सुद्धा म्हणजे अशी खंत वाटायची की म्हणजे त्या कृष्णाच्या एका रूपाला आपल्याला चूक सांगायला लागली, ही चूक आपल्याला स्वतःला लक्षात यायला हवी होती, मग ती नाही आली ना आपल्याला लक्षात. मग पुढच्या वेळेसपासून आपण प्रयत्न करायला पाहिजे. देवाला असं नको, आपल्याला ते समजायला पाहिजे. माझ्या वाटून खंत वाटायची खूप आणि मग कृतज्ञता पण व्यक्त व्हायची की देव स्वतःच आलाय मला चूक सांगायला असं म्हणून.